महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ शिवाजीराव पाटील या संघटनेचा राज्याचा सरचिटणीस मी लायक पटेल राज्यातील सर्व शिक्षकांना विनंती करतो की आपण पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ज्या सर्व राज्यातील सर्व शिक्षक संघटनांनी एकत्रित येऊन समन्वय तयार करून जे आज आंदोलन पुकारले आहे, भव्य दिव्य असे राज्यामध्ये रजा आंदोलन पूर्ण राज्यातील प्राथमिक माध्यमिक शाळा बंद करण्याचं आव्हान आज या ठिकाणाहून मी करीत आहे. राज्य सरकारने अनेक वेळा विनंती करूनही जिल्हा परिषदचं मराठीचं शिक्षण बंद करण्याचा घाट घातला आहे की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज मी शासनाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी संच मान्यतेचा कठोर जी आर काढून राज्यातील कमी होत असलेल्या पटसंख्येवरती पुन्हा घाला घातला आहे आणि संच मान्यता कमीचं निकष बदलल्यामुळे हजारो शिक्षक राज्यामध्ये अतिरिक्त होणार आहेत आणि यांना संधी कुठे मिळणार? शासनाला अनेक राज्यामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर हजार जागा रिक्त असताना सुद्धा भरती करण्याऐवजी शासनानं ते न करता संच मान्यतेमध्ये विद्यार्थी संख्या वाढवण्याचं काम केलेलं आहे. ते पूर्णतः शिक्षण प्रक्रियेमधील आणि शैक्षणिक कायद्यामध्ये ते पूर्णतः चुकीचं झालेलं आहे. वीस किंवा वीस पटापेक्षा कमी शाळांना दोन शिक्षक देण्याचा निर्णय झाला आणि आणि त्याही आज एक शिक्षक त्यातून कमी करून कंत्राटी भर भरती करण्याचा शासनानं हा निर्णय जो घेतला आहे तो पूर्णतः नियमबाह्य चुकीचा आहे. शाळा वीस पटाच्या शाळा कोणी काढल्या? वस्ती शाळा, साखर शाळा, ह्या सगळ्या शाळा राज्य शासनाने शाळा आज गोरगरिबाच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, बहुजनांच्या या मुलांना शिक्षण देणारी शाळा आहेत. आज त्या शाळा जर बंद झाल्या तर उद्या ही मुलं जातील कुठं? राज्य सरकारने त्याही पेक्षा पुढं जाऊन पुन्हा एकदा खाजगीकरणाचा आणि चुकीच्या पद्धतीनं काम करण्याचा घाट घातला आहे. समूह शाळा नावाखाली राज्यात चौदा हजार सातशे त्र्याऐंशी शाळा बंद करण्याचा किंवा ते बंद होण्याची शक्यता आहे अशा पद्धतीचं नियोजन या राज्य शासनाने केल्याचं वाटतंय. मित्रांनो, मी तुम्हाला जिल्हावाईज ह्या शाळांचं काय परिणाम होईल, स वीस पटाच्या शाळेवरती विपरीत काय परिणाम होणार आहे मी या ठिकाणी सांगतोय. आज पंच्याहत्तर हजार रिक्त पदे आहेत आणि राज्यातील एकोणतीस हजार सातशे सात शिक्षक अतिरिक्त होण्याची शक्यता आज या ठिकाणी मी वर या ठिकाणून सांगतो. जिल्हा स्तरावर ते शाळा स्तरापर्यंत अनेक रिक्त पदं आहेत.
आता आम्ही एकोणतीस हजार सातशे सात शिक्षक आणि एक लाख पंच्याऐंशी हजार विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहण्याची दाट शक्यता आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकशे एकोणनव्वद शाळा ह्या वीस पटाच्या आहेत, त्या बंद होण्याच्या मार्गावर आहेत. धुळेमध्ये ब्याण्णव शाळा आहेत, जळगावमध्ये एकशे सात शाळा आहेत, नाशिक जिल्ह्यामध्ये तीनशे एकतीस शाळा आहेत, बुलढाण्यामध्ये एकशे अठ्ठावन्न शाळा आहेत, अकोल्यामध्ये एकशे त्र्याण्णव शाळा आहेत, अमरावतीमध्ये तीनशे चौऱ्याण्णव, नागपूरमध्ये पाचशे पंचावन्न, गोंदियामध्ये दोनशे तेरा, भंडारामध्ये एकशे एक्केचाळीस, वाशिममध्ये एकशे तेहतीस, यवतमाळमध्ये तीनशे पन्नास, चंद्रपूरमध्ये चारशे सदोतीस, गडचिरोलीमध्ये सहाशे एक्केचाळीस, वर्धामध्ये तीनशे अठ्ठ्याण्णव शाळा आहेत, संभाजीनगरमध्ये तीनशे सत्तेचाळीस शाळा आहेत, जालन्यामध्ये <clears throat> एकशे अठरा शाळा आहेत, परभणीमध्ये एकशे सव्वीस शाळा आहेत, हिंगोलीमध्ये त्र्याण्णव शाळा आहेत, नांदेडमध्ये तीनशे चौऱ्याण्णव शाळा आहेत, बीड जिल्ह्यामध्ये पाचशे तेहतीस शाळा आहेत, लातूरमध्ये दोनशे दोन शाळा आहेत, धाराशिवमध्ये एकशे चौऱ्याहत्तर शाळा आहेत, सोलापूर विभागामध्ये तीनशे बेचाळीस शाळा आहेत, पुणे विभाग एक हजार चोपन्न, नगर जिल्हा सहाशे पंच्याण्णव, सातारा जिल्हा एक हजार एकोणचाळीस, सांगली जिल्हा तीनशे पंच्याऐंशी, कोल्हापूर पाचशे सात, सिंधुदुर्ग जिल्हा आठशे पस्तीस, रत्नागिरीत तेराशे पंच्याहत्तर तीनशे पंच्याहत्तर शाळा आहेत, रायगडमध्ये बाराशे पंच्याण्णव शाळा, मुंबईमध्ये एकशे सतरा शाळा आहेत, पालघरमध्ये तीनशे स सतरा शाळा आहेत, ठाणे जिल्ह्यामध्ये चारशे एक्केचाळीस शाळा आहेत. अशा एकूण चौदा हजार सातशे त्र्याऐंशी शाळा अशैक्षणिक धोरणामुळे बंद होण्याचे चिन्ह निर्माण झालेले आहेत. शिक्षणाचं वाटोळ होण्याच्या मार्गावर आहे, खाजगीकरणाच्या मार्गावर आहे. आज मी राज्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक, जिल्हा परिषद, खाजगी सर्व शाळांना विनंती करणार आहे, आपण एक दिवस शिक्षणासाठी, गोरगरिबाच्या शिक्षणासाठी, गरिबांच्या शिक्षणासाठी, शेतकऱ्याच्या मुलाच्या शिक्षणासाठी आज आपण महागड्या शाळेमध्ये न घालू शकणाऱ्या अशा जिल्हा परिषदेच्या मोफत आणि सक्तीच्या शाळेमध्ये आणि या शिक्षणामध्ये, शिक्षणाच्या प्रवाहामध्ये टिकवण्यासाठी आपण सर्वांनी राज्यातील तमाम शिक्षकांनी एकत्रित येऊन कसलीही भेदभाव, संघटना मोठी छोटी न करता आपण सर्वांनी एकत्रित यावं आणि मोठ्या संख्येनं पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य अशा जिल्हाधिकारी कार्यालय, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्यालयावरती मोर्चाचं आयोजन केलं आहे. मी सर्वप्रथम राज्यातील सर्व संघटनांचं अध्यक्ष आणि सरचिटणीस यांचं आणि त्या नेत्यांचं अभिनंदन करेन. शाळा बंद करून एक दिवसाचं आंदोलन करावं आणि शासनाने घेतलेल्या चुकीचा निर्णय, संच मान्यतेचा जी आर रद्द करावा, वीस पटाच्या शाळेचं संख्येत रद्द करावं. आज एवढ्यावर न थांबता हजारो शिक्षक आज वेठीस धरले जात आहेत. दोन हजार पाच नंतर पेन्शनचा प्रश्न गंभीर झाला आहे. जे शिक्षक युवक आहेत, आज सर्व काही त्याग करून ते शिक्षण क्षेत्रामध्ये उतरले आहेत, त्यांना आज पेन्शन होत नाही, पेन्शन दिली जात नाही. आज शिर्डी येथे त्यांनी भव्य दिव्य शक्ती प्रदर्शन करून शासनाला दाखवून दिले की आम्ही शासनासोबत नाही, आम्हाला ज्यांनी पेन्शन देणार आहेत त्यांच्यासोबत ते जाणार आहेत. मित्रांनो, आज ते रिटायर झाल्यानंतर काय खाणार, त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. आज मोठा गंभीर प्रश्न झाला आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये नियोजन अभाव झाला की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मी राज्यातील सर्व शिक्षकांना पुन्हा एकदा विनंती करणार आहे, गट तट न करता सर्वांनी एकत्रित येऊन पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण या मोर्चेमध्ये सहभागी व्हावं. मी पंचवीस सप्टेंबरमध्ये शासनाकडे ज्या मागण्या होतील त्या मागण्या दोन मिनिटांमध्ये सांगेन. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करण्यात यावा. वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांच्या बाबतीत कार्यरत शिक्षकांची एक पद बंद करण्याचा हा कंत्राटी पद्धतीचा सेवानिवृत्त शिक्षक नियुक्तीचा पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द करण्यात यावा. अहो, पाच सप्टेंबर हा शिक्षकाचा सन्मान दिवस आहे, तुम्ही कंत्राटीकरणाचा दिवस करताय काय, अशी परिस्थिती या ठिकाणी शासनाने निर्माण केली आहे. आता दुसरा एक प्रश्न मी या ठिकाणी गांभीर्याने मांडेन. विद्यार्थी आधार कार्ड असताना विद्यार्थी आधाराला लिंक जोडली गेली आणि आज विद्यार्थी आहेत, तांत्रिक कारणामुळे ते आधारला लिंक होऊ शकत नाहीत, अशा विद्यार्थ्यांना शाळा बाह्य करणार आहात का, हा एक प्रश्न मोठा गंभीर झाला आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमधील प्राथमिक शिक्षकांना शासकीय कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशीची पेन्शन आदेश निर्गमित करण्यात यावे ही प्रामुख्याने आमची मागणी असणार आहे. विद्यार्थ्यांना शिक्षण मंत्री महोदयांनी सांगितलं होतं की जूनच्या पहिल्या दिवशी, शाळेच्या पहिल्या दिवशी आम्ही विद्यार्थ्यांना आनंदाने स्वागत करून गणवेश देऊ. जिल्हा परिषद शाळेमध्ये चार महिने झाली शाळा उलटून आज सुद्धा गणवेश मिळत नाही. पंधरा ऑगस्ट सारखा स्वातंत्र्य दिवस विद्यार्थ्यांनी गणवेशाविना केला, ही फार खेदाची बाब आहे, कठीण आहे, यातनादायी बाब आहे. श-, शिक्षकांना एक तरी काम शिक्ष फक्त शिकवण्याचं देण्यात यावं अशी या ठिकाणची मी मागणी करणार आहे. शैक्षणिक अशैक्षणिक कामाच्या शासन निर्णयात शिक्षक संघटनांचा चर्चा आणि दुरुस्ती करण्यात यावी. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांना मुख्यालयात राहण्याची अट अहो रद्द करण्यात यावी. अहो, आज इतका टेक्नॉलॉजीचा वापर होतोय, आज इतक्या सुविधा निर्माण झाल्यात, पुन्हा तुम्ही आग्रह धरताय की ते मुख्यालयात राहिले पाहिजेत. गावामध्ये शाळा शाळेंची अवस्था वाईट आहे. आज इतका शासन खर्च करतो, आज अनेक इमारती गळत आहेत. पावसामुळे आज जड लागल्यामुळे अनेक इमारती गळत आहेत, लाईट नाही, रस्ते नाहीत, अशा अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. तरीसुद्धा प्राथमिक शिक्षण देण्याची जबाबदारी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाने स्वीकारलेली आहे, त्यांच्या सदस्यांनी स्वीकारलेली आहे. आज राज्यभर हे शिक्षक वाडी वस्ती तांड्यावरती पाड्यावरती जाऊन शिक्षण देण्याचं काम करतायत. शालेय पोषण आहार योजना काढली, नक्की त्यांचं यंत्रणा वेगळी करण्याचं आश्वासन आम्हाला दिलं गेलं होतं, पण शालेय पोषण आहार योजना ही स्वतंत्र यंत्रणेमार्फत राबवण्यात यावी ही आज या ठिकाणी मागणी निर्माण झालेली आहे. आज अनेक मेनू वेगवेगळे दिले जातात, पण सगळे काही त्या शिक्षकांनी करावं लागतंय. राज्यातील तमाम मुख्याध्यापक बंधूंना माझी विनंती असणार आहे, राज्यातील सर्व केंद्र प्रमुख विस्तार अधिकारी यांना विनंती असणार आहे, आपल्यावरती जो व्हॉट्सअप ग्रुपचा जो प्रेशराईज निर्माण झाला आहे तो अनधिकृत शासन मान्य नसलेला व्हॉट्सअप ग्रुप आहे आणि त्यावरती प्रशासन चालवलं जात आहे. आज मुख्याध्यापकांना एक काम पूर्ण होय हो न पूर्ण होईपर्यंत दुसरा मेसेज दिला जातो आणि तात्काळ माहिती लिंक भरणे आदी अडचणीमुळं शिक्षक बेताल परेशान झालेले आहेत. शिक्षकांची मानसिकता राहिलेली नाही. आज सर्वे जर केला तर राज्यातील शिक्षकांच्या प्रमाणामध्ये चाळीस ते पन्नास टक्के शिक्षकांना शुगर, बी पी आणि अशा अनेक आजारांनी ग्रस्त झालेले आहेत. अहो, त्यांचं स्वास्थ्य चांगलं असेल तर शिक्षण चांगलं देता येईल. म्हणून माझी राज्याला राज्याच्या शिक्षण मंत्र्यांना, राज्य प्रशासनाला विनंती असणार आहे की आपण या मागण्या तात्काळ मान्य करून आम्हाला सहकार्य करावं, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.